रेल्वे मालधक्का परिसरात अपघात, क्रेनच्या तुटलेल्या वायरामुळे कामगाराचा मृत्यू. भूमिका एंटरप्राइजेस आणि रेल्वे अधिकारी व क्रेन मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. रेल्वे स्थानक जळगाव येथील जुन्या मालधक्का परिसरात कामावर असलेल्या तरुण कामगाराचा क्रेनची वायर तुटून डोक्यावर पडल्यामुळे मृत्यू झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणात भूमिका एंटरप्राइजेस संचालक, क्रेन मालक दिलीप चौधरी, क्रेन चालक तसेच संबंधित रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात गंभीर निष्काळजीपणा व हलगर्जीपणामुळे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतकाचे नाव कैलास रमेश वाडी, वय वर्ष 31, राहणार वंजारी खपाट, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव असून तो क्रेन हेल्पर म्हणून दिलीप चौधरी यांच्या क्रेनवर काम करत होता. 18 जून 2025 सकाळी 10:45 ते 12:15च्या सुमारास काम करत असताना क्रेनची वायर तुटून डोक्यावर कोसळल्यामुळे गंभीर दुखापतीने त्याचा मृत्यू झाला. या अपघातास कोणतीही सुरक्षा व्यवस्था न ठेवणे, योग्य देखभाल न करणे आणि जबाबदारी झटकणे हे प्रमुख कारण असल्याचे स्पष्ट होत आहे. या घटनेनंतर मृतकाचे नातेवाईक रतिलाल रमेश माडी यांनी भुसावळ रेल्वे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर 287/2025 अंतर्गत BNSS कलम 106(1) व 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचे तपास पोलीस निरीक्षक सुधीर धायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.